आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला Active Marathi channel आला.
नमस्कार, Active Marathi News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
मातंग समाजाच्या न्याय हक्कासाठी जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊन समाजहितासाठी अ ब क ड स्वतंत्र आरक्षणाकरिता आपल्या जीवाची बाजी लावणारे बलिदान वीर हुतात्मा शहीद स्वर्गीय संजय ताकतोडे यांचे आहे. त्यांच्या समाधीस्थळी साळेगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथे पुण्यस्मरण करण्यात आलंय. याप्रसंगी साळेगावचे सरपंच कैलास जाधव, नगिना कांबळे, आधुनिक लहुजी सेना राष्ट्रीयचे अध्यक्ष भगवान वैरागर, लेखक, ज्येष्ठ समाजसेवक, Active Marathi News चॅनलचे संपादक उमेश साठे, युवा नेतृत्व मृणाल भैया कांबळे, अजय कांबळे, अमोल जगताप, मास्टर जावेद शेख, अतुल कांबळे, काका इंगळे, अजय शिरसाट, नागेश डाडर, वैजनाथ गालफाडे, निलेश एडके, धाराशिव जिल्हा अध्यक्ष संतोष हनुमंते, तुळसा बनसोडे, शंकर कांबळे, सुनील साळुंखे, जय कांबळे, स्वप्नील देडे, बाळू घाडगे, केशव खेडकर, दीपक सकट, दिनेश ताठे आदींसह विविध ठिकाणाहून आलेले लहू सैनिक आणि समाजसेवक उपस्थित होते. संपादक उमेश साठेंसह Active Marathi News, Ahmednagar.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आज आपण इथे साळेगाव या ठिकाणी साळेगावचे सुपुत्र संजय भाऊ ताकतोडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत. संजय भाऊ ताकतोडे यांनी मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावं यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली व त्यांनी समाजाला दाखवून दिलं की समाजासाठी काहीही करू शकतो मी. मी पुढे चालून सर्व समाजाला व सरकारला व सर्वांना सांगेन की बाबा संजय भाऊ ताकतोडे यांची जी जलसमाधी होती ती वाया न जाता राज्य सरकारने जी मध्यंतरी सा सामाजिक क्षेत्रातली जी आरटीची निर्मितीची जी मागणी आहे ती मान्य केली. तर मी आवर्जून संजय भाऊला सांगेन की तुम्ही जी तुमच्या प्राणाची आहुती दिली, तुमच्या प्राणाची आहुती ही वाया न जाता राज्य सरकारने व केंद्र सरकारने दखल घेऊन आरटीची निर्मिती केली, तसेच पुढेही अ ब क ड वर्गीकरण करून समाजाला स्वतंत्र आरक्षणाची ही तरतूद तिथे केली जाईल. तर मी एवढं सांगेन की सर्व समाजाला संजय भाऊ ताकतोडे यांचं बलिदान वाया न जाता सर्व समाजाने एकत्रित येऊन समाजाच्या न्याय हक्कासाठी सर्वांनी एकत्रित यावं एवढीच सर्वांना विनंती करते आणि परत एकदा संजय भाऊ ताकतोडे यांना श्रद्धांजली वाहते. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय सोमनाथ भाऊ.
क्रांतिकारी जय लहुजी.
आजचा जो दिवस म्हणजे मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात अबकड आरक्षण मिळावा या निमित्ताने पाच मार्च दोन हजार एकोणीस रोजी कैलासवासी संजय भाऊ ताकतोडे, साळेगाव येथील सुपुत्र यांनी बीड जिल्हा पालिया धरणामध्ये जिवंत जलसमाधी घेतली. जलसमाधी घेण्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री जे आजच्या काळामधील डी सी एम आहेत माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, तर त्या काळामध्ये त्यांनी स्वतःचा व्हिडिओ बनवला आणि या मातंग समाजाची व्यथा मांडली की शहात्तर वर्ष झाले माझा समाज कोसोदूर अंधारात आहे, शिक्षण असेल, आर्थिक असेल, राजकीय दृष्ट्या असेल, तर माझ्या समाजाला प्रवाहामध्ये येण्याकरता काहीतरी केलं पाहिजे अशी त्यांच्या मनामध्ये खंत होती. आणि त्यांनी पाच मार्च दोन हजार एकोणीसला जलसमाधी घेतली. त्या काळामध्ये सर्व संघटना सकल मातंग समाजाच्या माध्यमातून राज्यामध्ये या प्रश्नाची खळबळ उठली आणि संजय भाऊच्या कुटुंबाला आणि समाजाला शासनाने लेखी आश्वासनं दिली होती. आश्वासनं दिले, परंतु पूर्णत्वाकडे काही काळामध्ये गेले नाही, काही गेले काही राहिले. आश्वासन महत्वाचे नाही किंवा आर्थिक मदत महत्वाची नाही, पण समाजाला न्याय मिळणं महत्वाचं आहे. एकतर तिथं संजय भाऊची जलसमाधी असताना एवढा राज्यामध्ये व्हिडिओ गेला असताना, सगळ्या न्यूजला पसरला असताना शेतकरी आत्महत्या लागलं होतं. शेतकरी आत्महत्या लागणं ही खूप दुर्दैवी घटना आहे आणि जाणून बुजून लावलं का कशामुळे लावलं हे काही समजलं नाही, परंतु ते नाव काढण्यासाठी तीन वर्ष गेली त्याच्यामध्ये आणि ते नाव निघलं. आणि आता सांगायचं म्हणजे की आर्थिक मदतीचा प्रश्न होता, परंतु ज्या प्रश्नासाठी संजय भाऊंनी जलसमाधी घेतली त्याची नोंद होणं राज्य शासन दरबारी हे महत्वाचं होतं. आणि आता मागल्या दोन हजार तेवीस मध्ये संजय भाऊचं तिथं शहीद आरक्षण वर्गीकरण शहीद संजय भाऊ ताकतोडे ही नाव नोंदणी झालेलं आहे. कारण का खंत वाटते एवढ्या या देशामध्ये सर्व MatangSamaj हे विविध क्रांतिकारी प्रत्येक जातीसाठी प्रत्येक धर्मासाठी मेले, परंतु मांगासाठी मांग पहिल्यांदाच मेला.
आणि मांगाच्या अस्मितेचा प्रश्न घेऊन त्यांनी जिवंत जलसमाधी घेतली. आत्ताच आधुनिक लहुजी सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा माननीय नगिनाताईंनी बोलून दाखवलं की ह्या प्रश्नाविषयी संजय भाऊंनी जो प्रश्न घेऊन जलसमाधी घेतली हा प्रश्न तात्काळ मार्गी लावू आम्ही आणि ताकदीनं संघटनेच्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा करून राज्य शासनाला हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही त्यांना सळो की पळो करू. कारण खरंच की आजच्या कंडिशनला आपण प्रत्येक या राज्यामध्ये याच्यामध्ये बघतो की माणूस येणार आहे जाणार आहे, परंतु काहीतरी समाजासाठी आपलं जे देणं आहे प्रत्येकाचं ते देणं गरजेचं आहे. आणि त्यांनी जे आरक्षणासाठी जलसमाधी घेतली, सांगायचं म्हणजे की त्याच माध्यमातून काल समिती नेमली, समिती नेमली पण समिती नेमून तसंच आरक्षणही त्यांनी तात्काळ लागू करावा एवढं बोलतोय. जय लहुजी, जय शिवराय, जय अण्णाभाऊ.
आपल्या ॲक्टिव्ह मराठी न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.